लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 47वा. स्त्रीमुक्तीचे कैवारी महर्षी कर्वे. पिढ्यानपिढ्या केली जाणारी स्त्रीची उपेक्षा हा माणुसकीचा शाप होता. तर अशा स्त्रियांचा उद्धार करण्यासाठी जन्मलेले महात्मा फुले, महर्षी कर्वे हे मानवतेचे वरदान होते. शिळा होऊन शापग्रस्त ठरलेल्या अहल्येचा उद्धार करणारा राम हा पुरुषोत्तम होता, पण त्याच्याही वाट्याला वनवासाचे दुःख आले. असाच वनवास एका महर्षींच्या वाट्याला आला. समाज निंदेची पर्वा न करता स्त्रियांच्या कल्याणासाठी अथकपणे झटणारे महर्षी कर्वे हे आधुनिक महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. स्त्रीमुक्तीचे कैवारी होते. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यातील मुरुड या गावी 18 एप्रिल 1858 या दिवशी त्यांचा जन्म झाला. निसर्गातले मोकळे वातावरण आणि कुटुंबातील सात्विक वातावरण यांचा संस्कार घेऊन धोंडो केशव कर्वे वाढले. गावातल्या कीर्तन नाटकात ते चमकले. छोटेखानी सडपातळ सावळ्या रंगाची ही तजेलदार मूर्ती लोकांच्या नजरेत बसली. सारेजण त्यांना अण्णा म्हणू लागले. अण्णांचे पाचवीपर्यंतचे शिक्षण मुरुडमध्येच झाले. सहावीच्या परीक्षेसाठी त्यांनी 3 दिवस पायपीट करत थंडी, वारा, हिंस्र पशूंचा उपद्रव सहन करत डोंगर घाटातून सातारा गाठले. खरे तर त्यांना मुंबई केंद्रावर परीक्षा देणे शक्य होते, पण मुसळधार पावसामुळे मुंबईला जाणारे गलबत त्या दिवशी निघालेच नाही. परीक्षा तर 4 दिवसांवर, म्हणून त्यांनी सातारा केंद्र निवडले. साताऱ्यात ते आणि त्यांचे मित्र पोहोचले ते परीक्षेची नाव नोंदणी झाल्यावर. परीक्षा कमिटीने परवानगी दिली तरच परीक्षेला बसता येणार होते. पण कमिटीला अण्णांचे 17 वर्षे वय खरे वाटत नव्हते. त्यांनी अण्णांना परीक्षेसाठी अपात्र ठरविले आणि अण्णांच्या मनातील उत्तम शिक्षक होण्याचे स्वप्न तात्पुरते मावळले. अण्णांचे नशीब थोर. मुरुड गावातच इंग्रजी शाळा सुरू झाली.
पुढे कोल्हापूरला जाऊन त्यांनी सहावीची परीक्षा दिली. अण्णांना पुष्कळ शिकायचे होते, पण कुटुंबाची परिस्थिती बेताची होती. यासाठी 5 रुपये पगारावर त्यांनी गावातच मास्तरकी पत्करली. काही रक्कम साठवली व पुढे शिक्षणासाठी मुंबईचे रॉबर्ट मनी स्कूल गाठले. तिथे त्यांना शिष्यवृत्ती मिळाली. काही शिकवण्या मिळाल्या. एल्फिन्स्टन कॉलेजातून ते 1844मध्ये BA झाले. मुंबईच्या 3 शाळात धावपळ करून अध्यापन करणारे अण्णा एक कुशल शिक्षक होते. गणित विषयाचे शिक्षक म्हणून त्यांचा नावलौकिक होता. प्राध्यापक गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यांना फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून पाचारण केले. अण्णांच्या कार्याला व्यापक क्षेत्र लाभले. आता स्त्रियांच्या शिक्षणासाठी अण्णांचे मन धडपडू लागले. याच काळात त्यांच्या धर्मपत्नी राधाबाई देवाघरी गेल्या होत्या. निदान मुलाच्या संगोपनासाठी तरी पुनर्विवाह केला पाहिजे व तोही विधवेशीच केला पाहिजे हा विचार पक्का झाला. त्यानुसार पंडित रमाबाई यांच्या शारदा सदनमध्ये शिकवत असलेल्या व बालपणीच वैधव्य आलेल्या गोदूबाईंशी विवाह करण्याचे अण्णांनी ठरवले. प्राचार्य आगरकरांनी स्वतःच्या सहीने निमंत्रण पत्रिका काढली. विवाहानंतर याच गोदूबाई आनंदीबाई झाल्या व पुढे बाया या नावाने त्या लोकमाऊली झाल्या. विधवेशी केलेल्या पुनर्विवाहामुळे अण्णा समाजसुधारकांच्या कौतुकाचा विषय झाले. मुरुड गावच्या लोकांचा ते टीकेचा विषय झाले. अण्णांच्या क्रांतिकारी पावलाचा गावाने निषेध केला. त्यांच्या कुटुंबावर बहिष्कार टाकला. अण्णांचे आई भाऊ भ्रमिष्ट झाले. अण्णा व्याकुळ झाले. एका विधवेच्या आयुष्यातला सन्मानही समाजाला किती बोचतो याचा ते विचार करू लागले. असंख्य अभागी स्त्रियांचे दुःख हा त्यांच्या चिंतनाचा विषय झाला. करुणेला कृतीची जोड मिळाली आणि 14 जून 1886 या दिवशी अनाथ बालिकाश्रम स्थापन झाला. अण्णांनी स्वतःजवळचे 1000 व विमा पॉलिसीचे 5000 रुपये संस्थेसाठी देणगी दिली. पुण्याच्या सदाशिव पेठेतील भिडेवाड्यात एका विद्यार्थिनीवर सुरू झालेला हा आश्रम प्लेगच्या साथीमुळे हिंगणे बुद्रुक येथे हलवावा लागला. आज हा परिसर कर्वेनगर म्हणून ओळखला जातो. रामकृष्ण भांडारकरांनी आश्रमाचे अध्यक्षपद स्वीकारले.
रा. ब. गोविंद गोखलेंनी आपली 6 एकर जमीन आश्रमाला देणगी दिली. नाटककार देवलांनी 3000 रुपये देऊन आश्रमात गीता मंदिर उभारण्याची सूचना केली. महात्मा गांधी, कस्तुरबांनी अण्णांच्या आश्रमाला भेट दिली. राजस्थानातील फाटक नावाचे दाम्पत्य रामेश्वरच्या यात्रेला निघाले होते. त्यांनी अण्णांचा आश्रम पाहिला व माझा रामेश्वर मला इथेच भेटला म्हणत अण्णांच्या हातावर 500 रुपये ठेवले. अण्णांच्या आईने व भावाने जेव्हा आश्रमाला भेट दिली तेव्हा अण्णांचे डोळे आनंदाश्रूंनी दाटले. पंडित नेहरू, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अण्णांच्या स्त्री कार्याचे प्रत्यक्ष दर्शन घेतले. त्यावेळी विद्यार्थिनीची संख्या 2000वर पोहोचली होती. 500 रुपये खर्चून अण्णांनी उभी केलेली झोपडी मात्र बदलली नाही. आजही ती स्त्री उद्धारकांना प्रेरणा देते आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील एका गृहस्थाच्या मुलीच्या शिक्षणाच्या प्रश्नातून महिला विद्यालयाचा जन्म झाला. न्यायमूर्ती चंदावरकरांनी अण्णांना मुंबई येथील राष्ट्रीय सामाजिक परिषदेचे अध्यक्षपद सक्तीने स्वीकारायला लावले. अण्णांच्या हाती नुकतेच जपान वुमेन्स युनिव्हर्सिटीचे माहिती पुस्तक पडले होते. जपानसारखे आपणही महिला विद्यापीठ स्थापन केले तर आपल्या स्त्रियांना उच्च शिक्षित होता येईल, हा विचार त्यांनी 30 डिसेंबर 1915च्या परिषदेत मांडला व 3 जून 1916 रोजी भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना झाली. प्रपंच, आरोग्य, बालमानसशास्त्र, गायन, वादन याशिवाय विविध कलांचा अभ्यासक्रम या विद्यापीठाने आखला. तो पाहून गुरुदेव टागोरांनीही अण्णांची प्रशंसा केली. विठ्ठलदास ठाकरसी नावाच्या दानशूर उद्योगपतींनी 15 लाखांची देणगी दिली व विद्यापीठाच्या माथ्यावर त्यांच्या मातोश्रींचे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी नाव झळकले. 16 मार्च 1929 ते 12 मार्च 1932 या कालावधीत 70 ओलांडलेल्या अण्णांनी इंग्लंड, पॅरिस असा परदेशी दौरा केला. अमेरिकेतील मोम्बासा येथे आपल्या चिरंजीवांची भेट घेतली. संस्थेसाठी 34,000 रुपयांची देणगी जमा केली. अण्णांची ही अर्थपूर्ण धडपड सुवर्ण अक्षरांनी नोंदवावी अशीच आहे.
खेड्यापाड्यातील शिक्षणाला चालना मिळावी म्हणून अण्णांनी महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण संघाची स्थापना केली. तेव्हा अण्णा 78 वर्षांचे होते. जाती निर्मूलनासाठी त्यांनी समता संघाची स्थापना केली. मानवी समता नावाचे वृत्तपत्र सुरू केले. सातारा, वाई येथील कन्या विद्यालये ही अण्णांची संस्कारपीठेच आहेत. अण्णा हेच संस्कृतीचे चालते बोलते विद्यापीठ होते. 29 नोव्हेंबर 1950 या दिवशी या जिवंत विद्यापीठासाठी काबाड कष्ट करणारी बाया अनंतात विलीन झाली. पंडित नेहरूंच्या उपस्थितीत अण्णांचा वाढदिवस साजरा झाला. त्या दिवशी अण्णा बायाच्या आठवणींनी गहिवरले. आपल्या पद्मभूषण, भारतरत्न या बहुमानात बायाचा वाटा असल्याचे त्यांनी आर्तपणे सांगितले. बायाशी पुनर्विवाह केला म्हणून अण्णांवर बहिष्कार टाकणाऱ्या मुरुड गावाने शतायुषी अण्णांचा भव्य सत्कार केला. गावकऱ्यांनी ज्या दुर्गामातेच्या मंदिराची पायरी चढायलाही अण्णांना मज्जाव केला होता, त्याच मंदिराच्या प्रांगणात महिलांना दुर्गादेवीचा वसा देणाऱ्या अण्णांचा पुतळा बसविण्यात आला. बनारस, पुणे, मुंबई विद्यापीठाने डिलीट देऊन अण्णांचा गौरव केला. त्यांना 104 वर्षांचे दीर्घायुष्य लाभले. जीवनाचे नवे नवे मार्ग मी शोधत गेलो, म्हणूनच मला माझ्या जीवनाचा आनंद लुटता आला, असे कृतार्थ उद्गार अण्णांनी काढले. 9 नोव्हेंबर 1962चा दिवस. या दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. स्त्री मनाला नवचैतन्याची संजीवनी देणारे अण्णा त्यांच्या चिरंजीव कार्यामुळे वंदनीय आहेत.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.